तुळजापूर येथे दिनांक जानेवारी एकोणीस रोजी महाराष्ट्र राज्य digitalmedia संपादक पत्रकार संघटनेच्या dharashiv जिल्हा कार्यकारिणीची निवड व नियुक्ती करण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या हस्ते सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमात राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, सुभाष शिंदे आणि इकबाल शेख यांची विशेष उपस्थिती होती. निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. dharashiv जिल्हा अध्यक्ष अयुब शेख, जिल्हा कोषाध्यक्ष सुरज बागल, जिल्हा संघटक शिवाजी नाईक, तुळजापूर तालुका अध्यक्ष प्रदीप अमृतराव, तालुका उपाध्यक्ष राजेंद्र स्वामी, प्रभाकर जाधव, तुळजापूर शहर अध्यक्ष सचिन ताकमोगे, शहर उपाध्यक्ष अमीर शेख, राज्य कार्यकारिणी सदस्यपदी अनिल अगलावे यांची निवड करण्यात आली. हा कार्यक्रम रेस्ट हाऊस, तुळजापूर येथे आयोजित करण्यात आला होता आणि यामुळे संघटनेच्या कार्यात नवा उत्साह संचारला आहे.
digitalmedia हा नव्या जमान्याचा मीडिया आहे आणि या मीडियात काम करणाऱ्या प्रत्येकाला स्थैर्याबरोबरच त्याची जबाबदारी काय आहे आणि या क्षेत्राचं अर्थकारण कशा पद्धतीचं आहे याविषयीचं ज्ञान पोचावं हा तर उद्देश आहेच आहे, परंतु digitalmedia धोरण हे राज्य शासनाने जा जाहीर करावं. त्याचबरोबर आज तुळजापूरमध्ये आलेलो असताना राज्यातील पत्रकारांची जी भावना आहे ती व्यक्त करणं माझं कर्तव्य समजतो. मी आज digitalmedia संपादक पत्रकार संघटनेच्या वतीनं राज्यातल्या पत्रकारांसाठी तुळजापूर येथे जे प्राधिकरण आहे, प्राधिकरणाच्या माध्यमातून खास पत्रकारांसाठी विश्रामगृह आणि पत्रकार भवन याची उभारणी प्राधिकरणानं करावी, यासाठी शास शासनानं तातडीनं हालचाली कराव्या अशा प्रकारची मागणी करतो. आणि सावंतवाडी या ठिकाणी भोसले नॉलेज सिटी या स्थळी होणाऱ्या आमच्या तिसऱ्या अधिवेशनात या संदर्भातला ठराव देखील आम्ही मांडू अशा प्रकारची भूमिका आजच्या जिल्हा digitalmedia संपादक पत्रकार संघटनेच्या बैठकीत आम्ही व्यक्त केली.